नमस्कार मित्रांनो, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत भांडुप पश्चिम येथील कोकण नगरमध्ये भरलेला कोकण महोत्सव पाहायला. चला तर मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
संस्कृती फूड्स म्हणून माझा हा स्टॉल आहे. तुम्ही वरती खूप सारे आयटम मिळतील. हे आपले फ्रायम्स आहेत, जवळजवळ त्याच्यामध्ये 7 ते 8 प्रकार आहेत. कोणताही पॅकेट घ्या, 20 रुपये आहे.
लाडू बनवते सगळे देशी तुपामध्ये, मेथीचे, डिंकाचे, नाचणीचे, तांदळाचे, सगळे तुपामध्ये आहे.
आणि आपल्या स्टॉलमध्ये काय काय आपण बघूया.
नाचणीचे पापड आहेत.
हां.
हे पोहा मिरगुंड आहे, हे गव्हाच्या कुरडया आहेत, त्या तांदळाच्या कुरडया.
हम आदिवासी हर्बल हेयर ऑयल से बात कर रहे हैं सर. ये पड़ता है सर, ओरिजिनल तेल होता है आदिवासी का, 108 जड़ी बूटी का तेल होता है सर, नेचुरल होता है. जो अमेज़न, फ्लिपकार्ट, ईशो पे मिल रहा है, सब डुप्लीकेट मिल रहा है सर. बस 3 दिन लगाए सर, उसके बाद देखिए सर फर्क इसका कितना.
इसका प्राइस क्या हो रही है बॉटल का?
ये प्राइस है 300 रुपये सर, जस्ट.
300 रुपये, ओके.
ये होगा सर.
मित्रांनो, जर आपल्याला कोकण महोत्सवला भेट द्यायची असेल तर आपण भांडुप स्टेशनला आल्यावरती भांडुप स्टेशनच्या वेस्टला म्हणजेच पश्चिमेला प्लॅटफॉर्मच्या जवळच बाहेर पडल्यावरती रिक्षा स्टँडमध्ये आपल्याला शेअर ऑटो पाहायला मिळतात. 12 रुपये ते 15 रुपये शेअर ऑटोचे चार्जेस येथे जाण्यासाठी आहेत. त्यानंतर आपल्याला कोकण नगर बस स्टॉपजवळ उतरून समोरच आपल्याला कोकण महोत्सवला जायला भेटते. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ वेळात वेळ काढून स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, ही नम्र विनंती.
नेल पॉलिश है 10 रुपये में, 10 रुपये में, क्लेचर है 10 रुपये में. प्रकार के कॉस्मेटिक एवं ज्वेलरी आइटम मात्र 10 रुपये में. चांदी सोने से कम नहीं, खो जाए तो भी कोई.
मी संस्कृती संजय मांजरेकर. तुम्ही मला भेटू शकता भांडूपच्या जत्रेमध्ये. भांडूपच्या जत्रेमध्ये माझा संस्कृती फूड्स म्हणून माझा हा स्टॉल आहे. तुम्ही व्हिजिट करा माझ्या स्टॉलला. तुम्हाला माझ्या स्टॉलवरती खूप सारे आयटम मिळतील. हे आपले फ्रायम्स आहेत, जवळजवळ त्याच्यामध्ये 7 ते 8 प्रकार आहेत. कोणताही पॅकेट घ्या, 20 रुपये आहे. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे बेळगावचा कुंदा, गव्हाची बिस्किट आहेत, तर आहे sugar free cookies. Sugar free मध्ये आहे ज्वारी, बाजरी आणि नाचणीची बिस्किट आहे.
Sugar free cookie.
ज्याला डायबिटीज आहे, लहान बाळ आहे, वयस्कर आहे, कोणीही खाऊ शकतं.
आणि हा कसा आहे का ताई?
बेळगावचा कुंदा येणार 120 रुपये पाव.
120 रुपये पाव.
गव्हाची बिस्किट आहे 100 रुपये पाव. पूर्ण डब्बा घेतला तर 500चा 350 ऑफर आहे.
100 रुपये पाव. ओके.
त्याच्यानंतर ही आपली बिस्किट आहेत 70 रुपये 150 ग्राम. खूप प्रकारचे पापड आहेत. त्याच्यामध्ये हा पापड आहे मका, हा आहे आपला जैन पापड, पंजाबी तडका, नाचणी पापड, नाचणीच्या नळ्या, तांदूळ शिरा, तांदूळ लसूण, उपवासाचा बटाटा, साबुदाणा फेणी. त्याच्यानंतर ही लहानपणीची बिस्किट, क्रीम बिस्किट, नाचणी आपलं काजू जिरा बिस्किट, नमकीन बिस्किट.
ओके.
इथून इथपर्यंत काही घ्या, 40ला एक, 100ला 3. त्याच्यानंतर आपल्याकडे आहे मुगाची चकली. ही होममेड मूग दाल चकली आहे, 120 रुपये पाव.
120 रुपये पाव. हां.
आणि ही आपली गव्हाची बिस्किट,
हां, हे कसे आहेत?
सेम तोच भाव, 100 रुपये पाव, 350ला पूर्ण जार. 1.25 किलोचा डब्बा आहे. प्लीज आमच्या स्टॉलवरती या, व्हिजिट करा आणि भरभरून प्रतिसाद द्या.
हां, thank you.
धन्यवाद. बाई गेली पुढे.
बेगुनो नॉन व्हेज.
हां, नमस्कार ताई, आपलं नाव?
वैशाली साळवे.
हां, आणि ताई आपल्या याच्यामध्ये काय काय बघू शकेल का आपण?
मी होममेड लाडू बनवते, सगळे देशी तुपामध्ये, मेथीचे, डिंकाचे, नाचणीचे, तांदळाचे, सगळे तुपामध्ये आहेत, गुळामध्ये आहे. सेंद्रिय गूळ असतो सगळा, सगळे पौष्टिक पदार्थ आहेत सगळे.
हां, आपण एक एक बघूया का मग आता एक एक लाडू? हां,
हे तांदळाचे आहे,
तांदळाचे आहेत. आणि हे कसे आहेत?
हे 450 रुपये किलो तुपामध्ये.
450 रुपये किलो तुपामध्ये. आणि हे दुसरं डिंकाचे आहेत का?
आणि हे डिंकाचे, हा खारीक खोबरं भरपूर मोठ्या प्रमाणात असतं याच्यात तुपामध्ये.
ओके. हां, हे कसे आहेत? आणि 700 रुपये किलो.
हे 700 रुपये किलो. हा, नाचणीचे हे
हे नाचणीचे आहेत. हे कसे आहेत?
700 रुपये किलोच आहे.
700 रुपये किलो. ओके.
त्यामध्ये पण खारीक खोबरं आहे, तुपामध्ये आहे. हे मेथीचे आहे, ड्रायफ्रुट्स मेथी आहे आणि आटा मेथी पण आहे.
हां,
ते खूप कडू पण म्हणजे ज्या कुणाला लागते त्यांच्यासाठी आहे. हा, आणि काही काही लोकांना गूळ जास्त खायचं नसेल तर प्रोटीन पावडर पण आहे.
डायबिटीसवाल्यांसाठी चांगले आहेत. ओके
ह्याच्यात सगळं आहे, शिंगाड्याचं आटा, मखाना, हे सगळं, खारीक पावडर, नाचणी, हे सगळं आहे.
ओके. आणि आपलं प्रोडक्ट आता तुम्ही घर होम डिलेवरी देता का?
हा, होम डिलेवरी पण देते.
आणि समजा फोनवर वगैरे हवं असेल तर हा कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करू शकतो.
हा कॉन्टॅक्ट नंबर आणि home delivery, free home delivery आहे.
Free home delivery भांडूपमध्ये.
भांडूपमध्ये free home delivery.
आणि बाकी दुसऱ्या ठिकाणी असेल तर फोनवरती वगैरे घेऊ शकतो. नमस्कार मॅडम, आपलं नाव
माझं नाव अनुपमा तावडे.
आणि आपण कुठून आलात?
मी जोगेश्वरीला राहते.
आणि आपल्या स्टॉलमध्ये काय काय आपण बघूया का?
हो हो, नक्की.
एक एक सुरू करूया.
हो हो, चालेल.
सांगाल ना तुम्ही? हां
हे नाचणीचे पापड आहेत.
हां,
हे पोहा मिरगुंड आहे. हे गव्हाच्या कुरडया आहेत, त्या तांदळाच्या कुरडया आहेत. 50 रुपये. हे तांदळाचे साधे चालेल. हे तांदळाचे साधे आहेत, हे मसाल्यावाले आहेत.
हे हां
हे बटाटा पापड आहेत, हे साबुदाणा साधे आहेत, हे उपासाचे आहेत.
हां
साबुदाणा फेण्या पापड, ह्या मिरच्या आहेत ताकातल्या, ताकातल्या मिरच्या.
हां, ताकातल्या मिरच्या आहेत. ओके,
ह्या चकल्या आहेत घरगुत्या, आम्ही ऑर्डर घेतो चकल्यांची, म्हणजे पूर्ण फराळाची ऑर्डर.
चकल्या. आणि कशा आहेत?
हे 125 रुपये पाव किलो, 500 रुपये किलो.
ओके.
आणि हे छोटे पापड आहेत, हे सुद्धा तांदळाच्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये, म्हणजे वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे आहेत हे तांदळाचे पापड.
आणि सगळं घरी बनवलेलं आहे, होममेड.
हे नाचणी आहे, हे पालक आहे, पोहा आहे, पोहा पापड, हे चकली बटाटा साबुदाणा चकली आहे.
बटाटा साबुदाणा चकली. हां,
आणि हे साबुदाण्याचे जिऱ्यावाले फेणे आहेत.
फेण्या आहेत.
आणि आपल्याला समजा आपला हा कोकण महोत्सव झाला आणि आपल्याला एखादा आपला प्रोडक्ट हवा असेल तर तुम्ही देता का?
हां. हां. हो हो, ऑर्डर देतो आम्ही.
तर त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करावा लागेल?
वरती बोर्डवरती दोन्ही नंबर दिले.
ओके, या नंबरवरती फोन केल्यावरती तुम्ही घरपोच डिलिव्हरी देता का?
घरपोच तरी चालू नाही केली आहे अजून, पण स्टार्ट करणार आहे.
नाही केले, पण फोनवरती केलात तर जास्त क्वांटिटी असेल तर?
असेल तर देणार, नक्की देणार.
ओके, ओके, धन्यवाद.
Thank you.
एक मिनिट.
हा मालवणी बघा, 80 रुपये. ही दालचिनी वापरतो, 20 वर्षांनी येते ती दालचिनी. बस बोले.
कितीला पॅकेट आहे?
हाँ, आदिवासी हेअर ऑयल.
आइए सर, नमस्ते, हम आदिवासी हर्बल हेयर ऑयल से बात कर रहे हैं सर. ये पड़ता है सर, ओरिजिनल तेल होता है आदिवासी का, 108 जड़ी बूटी का तेल होता है सर, नेचुरल होता है. जो अमेज़न, फ्लिपकार्ट, ईशो पे मिल रहा है सब डुप्लीकेट मिल रहा है सर. ऐसा वाला आएगा डुप्लीकेट होता है सर, ये पानी वाला होता है. इसको 400 में 500 में अमेज़न वाले बेच रहे हैं सर, मत लीजिए, मत खरीदिए सर. ये होता है सर हमारा ओरिजिनल 108 जड़ी बूटी का. मंगाना होगा गांव से, कर्नाटक, मैसूर, पक्षीराजपुरा गांव होता है सर. उसको ओरिजिनल होगा तो वहां से मिलेगा, नहीं तो मेले के अंदर लीजिए सर, ओरिजिनल मिलेगा. नहीं तो व्हाट्सअप कॉल करिए, फेस टू फेस बात करिए, ओरिजिनल मिलेगा सर. अमेज़न के पीछे बाई वन गेट वन के पीछे मत जाइए. जो 400 में मिल रहा है सस्ते में मिलेगा, रास्ते का माल मिल जाएगा सर.
और ये
महंगा है, अच्छा है, रिजल्ट वाला है सर, गारंटी वाला तेल है सर, 108 जड़ी बूटी का. इस पे हमारा नंबर रहता है सर, फुल एड्रेस होता है, पिन कोड नंबर रहता है. ये हमारे पे जो भी देखेगा आदिवासी का नंबर रहेगा सर. 108 जड़ी बूटी का होता है सर. कोई इसमें केमिकल साइड इफेक्ट नहीं होगा. 1 साल के बच्चे से लेकर 80 उम्र वाला लगाओ, कोई प्रॉब्लम नहीं है सर. जो झड़ रहा है, टूट रहा है, पतलापन, खुजली, डैंड्रफ हो रहा है सर, बस 7 दिन, बस 7 दिन यूज करिए मैडम, 100% रिजल्ट आएगा. 7 दिन में रिजल्ट नहीं हुआ तो ऐसा वाला बाटल बताइए मैडम, खाली बाटल में आपको रिटर्न पैसा भी हो जाएगा. इतने गारंटी का आदिवासी हर्बल ऑयल का तेल है मैडम. नमस्ते मैडम.
हाँ
सर ये होता है सर दर्द के लिए सर. सर दर्द बोले तो बड़े 10 साल के उम्र वाले बच्चे लोग लगा सकते हैं, उसके नीचे नहीं. जो सर दर्द, सर्दी, खांसी, जुकाम हो रहा है सर, 2 मिनट, कौन सा भी प्रॉब्लम 2 मिनट, आधा सर दर्द के लिए, पानी का वाटर का प्रॉब्लम रहेगा सर, सर दर्द नहीं जा रहा, 2 मिनट के अंदर रिजल्ट आएगा सर. इतना गारंटी का रहता है सर. ये होता है गैस के लिए, जो गैस होते हैं ना सर, 5 साल के बच्चे को भी यूज करो, 1 साल के बच्चे के लिए यूज करो, गैस का प्रॉब्लम भी सोल्व होगा सर. इतना गारंटी का है सर हमारा. ये होता है सर दर्द के लिए, जो जड़ों में, पैरों में, हाथों में, कमरों में दर्द हो रहा है सर, उठ बैठ के लिए प्रॉब्लम हो रहा है, 3 दिन, बस 3 दिन लगाए सर, उसके बाद देखिए सर फर्क इसका कितना फर्क।
इसका प्राइस क्या हो रही है बॉटल का?
ये प्राइस है 300 रुपये सर, जस्ट.
300 रुपये, ओके.
ये होगा सर 300 रुपया. ये होगा सर आपको 100 रुपीज, 100 रुपीज.
100 रुपीज़ का है.
किसको भी टेस्ट करना होगा तो फ्री टेस्ट मिल जाएगा सर इसका. अभी का अभी भी रिजल्ट दे सकता सर, इतना गारंटी का ऑयल है सर हमारा.
ओके.
जो भी मिलेगा आयुर्वेदिक आइटम है सर, नेचुरल है, कोई केमिकल साइड इफेक्ट फैक्ट्री का तेल नहीं है सर. आपको दुकान में मिलेगा डुप्लीकेट, चावल की दुकान में मिलेगा डुप्लीकेट सर. अमेज़न, फ्लिपकार्ट, ईशो जो भी मंगाओगे डुप्लीकेट, बाय वन गेट वन मिलेगा. सस्ते देखोगे रास्ता मिलेगा सर, महंगा मिलेगा अच्छा मिलेगा सर, ओरिजिनल के साथ, गारंटी के साथ. नमस्ते सर.